डोंबिवली पश्चिम येथे ओम गणपती मित्र मंडळ आणि भाजपचे माजी नगरसेवक शैलेश धात्रक व माजी नगरसेविका मनीषा धात्रक यांच्या पुढाकाराने दरवर्षीप्रमाणे यंदाही दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. या दहीहंडीला 150 होऊन जास्त पथकाने सलामी दिल्या. आलेल्या पथकांना शाल, श्रीफळ, ट्रॉफी तसेच रोख रक्कम देऊन त्यांना गौरवण्यात आले. रवींद्र जाधव, डोंबिवली.
राहुल. भारतीय संस्कृती आणि परंपरेच्या नियमानुसार त्या दात्याला, विधात्याला, ईश्वराला, परमेश्वराला वंदन करून श्री शैलेशजी रमेशचंद्र धात्रक यांनी श्रीफळ गीत संगीताने सजलेली, लोक कोळीगीताने सजलेली दहावी राजीव कुमार.
धरती अंबर सितारे, उसकी नजरें उतारे, फिर भी उससे डरा रे, जिसकी रखवाली रे, करता साया तेरा है तेरा तेरा.
चार थर पाच आणि हा छोटासा चिमुकला गोविंदा. मला वाटतं सहा थरांची सलामी देण्याचा यांचा हा प्रयत्न आहे. पाहू शकता यांचा जो सराव आहे, एक शिडी लावण्याची पद्धत, परत हे मानवी मनोरे एकावर एक रचण्याची पद्धत, 1 2 3 4 5 6 थरांची अगदी शिस्तबद्धरित्या यांनी सलामी दिली आहे. क्या बात आहे. अगदी सावकाशरित्या इतर पथकांनी राष्ट्रीय परिषद सदस्य शैलेश रमेशचंद्र धात्रक यांच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. आमचा गोविंदा पथक, सर्व गोविंदा पथकांना या ठिकाणी आम्ही मान देणार आहोत. सन्मान चिन्ह, रोख रक्कम सर्व गोविंदा पथकांना मिळेल. इतर गोविंदा पथकांनी पुढे यायचे जरा. रचत आहेत. हे सहा मानवी मनोरे रचलेले आहेत. 1 2 3 4 5 6. क्या बात आहे. अगदी शिस्तबद्धरित्या मान्य आहे तुमची सलामी. Very good. रचतात. आपण सर्वजण ह्या महोत्सवात सामील असतात.
तमाम मुंबईकर, तमाम गोविंद पथक, नागरिकांचे सहर्ष स्वागत. एक, दोन, तीन, चार. पहा, ते एक बॅलन्स करण्याची एक विशेष अशी यांची पद्धत आहे. हा चिमुकला गोविंदा आपण पाहू शकता का या गोविंदाला कशा प्रकारे खांद्यावर घेतलं जाईल. त्यालाही एका चिमुकल्याने सुद्धा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, अगदी सहजरित्या सहा मानवी मनोरे रचून तीन एक्के, तीन एक्के उभे करून सलामी देत आहे अगदी सावकाशरित्या. क्या बात है. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, तीन एके. त्या ठिकाणी काही करू नका. सर्वांना सन्मान चिन्ह, रोख रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. हळूहळू उतरा सगळ्यांनी.
दहीहंडी उत्सव ओम गणपती मित्र मंडळ आणि भारतीय जनता पार्टीतर्फे इथे गेले 20 वर्षापासून दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येत आहे आणि ही दहीहंडी पारंपरिक पद्धतीने आणि प्रत्येक गोष्टीचा विषय घेऊन आणि चांगल्या पद्धतीने इथे केलेली जाते. महिला आणि विशेष म्हणजे आम्ही इथे महिलांसाठी दहीहंडी करतो. दहीहंडी असते ती संध्याकाळी 7 ते 9 महिलांसाठी नवरे कंपाऊंडमध्ये आणि पुरुषांसाठी असते इथे पंडित दीनदयाळ रोड. अशा दोन प्रकारच्या आमच्या दहीहंड्या 20 वर्षापासून आम्ही इथे साजरी करत आहे. इथे साजरी करण्यात येत आहे आणि पथकांसाठी एक विशेष बक्षीस देण्यात येत आहे आणि त्यांना एक ट्रॉफी देण्यात येत आहे. रोख कॅश आणि एक ट्रॉफी आम्ही त्यांना देण्यात येत आहे.